राम राम, कसे आहे सगळे? मस्त आहे ना? मस्तच राहा. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासाच्या पुऱ्या कशा बनवायच्या. हे बघा, बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे ह्या पुऱ्या बनवल्या आणि किती छान अशा फुगलेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा असा सपोर्ट मला राहू द्या. धन्यवाद. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा चांगला खरपूस होईपर्यंत भाजायचा आहे. बघा, एक वाटी मी इथे साबुदाणा घेतला आहे. तुमच्याकडे जी वाटी असेल त्याच प्रमाणात तुम्ही साबुदाणा आणि भगर सेम समप्रमाणात घ्यायचं आहे. मी इथे छोटी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. बघा, साबुदाणा चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा. साबुदाणा भाजेपर्यंतची पूर्ण प्रोसेस दोन मिनटं तरी, दोन ते तीन मिनटं साबुदाणा व्यवस्थित भाजून घ्यायचा खरपूस होईपर्यंत. म्हणजे पुऱ्या करताना ते असं उगरट नाही लागणार, त्याच्यामुळे साबुदाणा छान भाजून घ्यायचा आहे. बघा तुम्ही, मी कसा साबुदाणा भाजून घेते. हा बघा, असा आता आपण हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे आणि मंद गॅसवरच भाजायचा आहे, जास्त फास्ट नाही करायचं आहे, नाही तर फास्ट केलं तर साबुदाणा जळेल. बघा, अशा प्रकारे आपण हा साबुदाणा आता भाजून घेतोय. तुम्ही पण असाच भाजून घ्या आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. रोज साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो, साबुदाण्याचे वडे करायचे ते, त्याच्यापेक्षा हे वेगळं काहीतरी. आता इथे मी सेम प्रमाणात भगर घेतलेली आहे. बघा, भगर पण अशी आपण दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायची छान. बघू शकता तुम्ही मी भगर कशा प्रकारे भाजून घेते. हे बघा, आता हे भगर आणि ते आपलं आता जर भाज भाजून झाल्यावर थोडं थंड झाल्यावर आपण हे मिक्सरला याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं. जर तुम्हाला पीठ जर जाडसर वाटत असेल तर तुमच्याकडे चाळणी असेल तर त्याच्याने चाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भगर भाजत राहायची. भगर पण मंद गॅसवरच भाजायची, फास्ट करायचं नाही आहे, नाही तर भगर लाल होईल आणि जळून जाईल. त्याच्यामुळे म भगर पण मंद गॅसवरच भाजून घ्यायची आहे. बघा, इथे मी भगर भाजते आता. कंटिन्यू अशी हलवतच राहायचं, गॅ मध्येच थांबायचं नाही तर भगर अशी खालतून जळायची, करपेल, लालसर होईल. त्याच्यामुळे कंटिन्यू अशी भगर भाजत राहायची. भगर टा भाजेपर्यंत तर पूर्ण भाजून होईपर्यंत दोन ते तीन मिनटं होतात ते. त्याच्यामुळे आता भगर भाजून घ्यायची. आपली इथे भगर पण व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता इथे थंड झाल्यावर मी थोडं मिक्सरच्या भांड्यात दोन्ही साबुदाणा आणि भगर याचं मी पीठ तयार करून घेणार आहे. बघा, याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. पीठ असं एकदम बारीक झालं पाहिजे. जर तुम्हाला जाड वाटत असेल तर तुम्ही चाळणीने चाळून घ्यायचं ते पीठ. आता मी इथे एका परातीत पीठ काढून घेतलेलं आहे. पीठ काढून त्याच्यात दोन बटाटे उकडवून घेतलेले आहेत. इथे मी हिरवी मिरची आणि जिरं जिरं वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला कमी अधिक ती कमी तिखट जास्त तुमच्यावर आहे. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तिखट, कमी तिखट पाहिजे असेल तर कमी तिखट, मिरची आणि फक्त जिरं. इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते असेच किसणीवर बारीक किसून घ्यायचे, म्हणजे पीठ मळताना आपल्या बटाट्याच्या फोडी नाही लागणार. बघा असं मी आता बटाटा किसून घेते आणि बटाटा किसून मीठ तुमच्या चवी, बटाटा किसून झाला मीठ चवीनुसार टाका. बघा आता आपला इथे बटाटा किसून होतोय. बटाटा चांगला शिजलेला असेल तर किसायची पण गरज नाहीये. बघा आता इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि पहिले जेवढं बटाट्याला पीठ बटाट्यानी पीठ मळता येईल तेवढं पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी पाहिजे तेवढं थोडं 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 टाकत राहायचं आहे. डायरेक्ट लगेच पाणी नाही टाकायचं आहे, पूर्ण पहिले हे मळून घ्यायचं आहे पीठ. बघा मी कशा प्रकारे हे पीठ मळून घेते. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. थोडं थोडंच पाणी वापरायचं आहे, जास्त पाणी नाही वापरायचं आहे. म्हणजे तुम्हाला जसं पिठाचा गोळा बनेल तेवढंच पाणी वापरायचं आहे. जास्त पाणी टाकलं की पीठ म्हणजे पातळ होऊन जाईल. पातळ झालं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, आपल्याला त्या वड्या थापायच्याच आहेत, पुऱ्या थापायच्याच आहेत. बघा इथे अशा प्रकारे माझं पीठ आता मळून झालेलं आहे. पीठ असं छान चपातीचं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे. लगेच नाही पुऱ्या करायला घ्यायच्या. हे बघा अशा प्रकारे चांगलं असं पीठ मळत राहायचं आहे व्यवस्थित. अजिबात पीठ हाताला पण चिटकत नाही. मी इथे तेलाचा बिलकुल वापर केलेला नाही पीठ मळताना. बघा पीठ किती छान आपलं असं मळून झालंय, बिलकुल हाताला चिटकलेलं नाहीये. हे बघा आणि आपण कोंबडी वडे कसे थापतो तसेच हे ह्या पुऱ्या थापून घ्यायच्या. इथं मी प्लास्टिकची पिशवी घेतली, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण तुमच्या तुम्हाला पाहिजे तसं छोटा मोठा तुम्ही गोळा घेऊ शकतात पिठाचा. तुम्हाला किती मोठी पुरी पाहिजे किती छोटी पाहिजे अशा प्रकारे पाणी लावून थापून घ्यायचं आहे. आपण कोंबडी वडे कसे थापतो तसंच थापायचं आहे. बघा अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे वडा. वडा बोला, पुरी बोला, पुरी पण बोलू, पुरीच बोलतो आपण याला, साबुदाणा भगरची पुरी. पण आता कसं ते कोंबडी वडे असं थापून घेतो म्हणून आता माझ्या तोंडात वडाच आला बोलला गेलं. तुम्ही पण अशा प्रकारे थापून घ्या. जर लाटायचं असेल तर लाटू पण शकतात, पण लाटू नका शक्यतो, असे थापूनच करा. आणि बघा कशा प्रकारे मी थापून घेतलेलं. आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे कढईत, असं काढून घ्यायचं. अजिबात बघा पिशवीला पण चिटकत नाही पाणी लावल्यावर. इथे तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. गॅस आणि मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, जास्त मोठा नाही करायचा, म्हणजे मग पटकन मोठा जर गॅस राहिला तर जळून जाण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे बघा आपली पुरी मस्त आता फुगणार आहे. हळूहळू हळू हे करायचं, पटापट नाही करायचं. बघा आपली पुरी कशा प्रकारे आता फुगायला लागलेली आहे. हे बघा छान अशी आता आपली इथे पुरी फुगलेली आहे. तुम्ही गरम गरम तर खूप छान लागते, सेम साबुदाणा वड्याची टेस्ट असते याला, तशीच टेस्ट लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. बघा कशा प्रकारे आपली पुरी फुगलेली आहे.
मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायची आहे, फास्ट नाही करायचं आहे. बघा अशा प्रकारे आपली पुरी तयार झालेली आहे उपवासाच्या पुऱ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.